Shri Krishna Heights गृह प्रकल्पाचा शुभारंभ. Satpur अशोकनगर परिसरात भव्य आणि आधुनिक गृह प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. नागरिकांमध्ये या प्रकल्पाबद्दल मोठी उत्सुकता दिसून येत आहे. Nashik अशोकनगर परिसरात Kartiki Construction तर्फे उभारण्यात येणाऱ्या Shri Krishna Heights या आलिशान निवासी प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. सायंकाळी पाच वाजता झालेल्या या मंगलमय कार्यक्रमाला परिसरातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती. या सोहळ्याचे प्रमुख अतिथी होते माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे. याशिवाय नगरसेवक शशिकांत जाधव, माधुरी बोलकर, गणेश बोलकर, समाधान देवरे, दिनकर कांडेकर, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव, नारायण जाधव, इंद्रभान सांगळे, भगवान काकड, विलास वाघचौरे, अरविंद सोनवणे, दत्ता राऊत, बजरंग शिंदे अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून प्रकल्पाला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे स्वागत व आयोजन श्री तानाजी दगडू पवार, इंजिनियर संदीप पवार, इंजिनियर निलेश मोहिते, दिलीप घुगे, सुनील घुगे आणि अरुण घुगे यांनी केले. प्रकल्पाचे आर्किटेक्ट निलेश पिंगटे तर ॲडव्होकेट मार्गदर्शन सुनील शेलार यांच्याकडे होते. प्रकल्पाची वैशिष्ट्ये: एक आणि दोन बीएचके चे आलिशान फ्लॅट्स, चोवीस तास सीसीटीव्ही व सेक्युरिटी, प्रत्येक फ्लॅटसाठी स्वतंत्र पार्किंग, कॉमन एरियासाठी सौर ऊर्जा प्रणाली, शंभर फूट डीपी रोड वरील मध्यवर्ती लोकेशन. या सुविधांमुळे हा प्रकल्प मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी आकर्षक पर्याय ठरत आहे. या Kartiki कन्स्ट्रक्शनच्या अशोकनगर इथल्या नवीन प्रकल्पासाठी उपस्थित मान्यवरांनी प्रकल्पाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
तीन पासून इथल्या गोरगरिबांसाठी कुठून आलाय, पण सर्व लोक एकत्र यावा, एकत्र कुण्या गोविंदाने राहावा, याच याच विचार करून पवार बाबांनी आणि संदीप भाऊ पवार यांनी हा विचार करून सर्व लोकांना एकत्र केलं. आणि त्याच्या मनात एकच इच्छा होती, सर्वांचं घर व्हायला पाहिजे.
निश्चितच गेले पंचवीस वर्ष झाले, पंचवीस वर्षात सर्वांचे घर झालेच, परंतु ज्या जे लोक घरापासून वंचित राहिलेले होते त्यांच्या घरापर्यंत यायचे आणि सांगायचे, भाऊ बाबा कुठेतरी आमचं घर झालं नाही, आम्हाला पस्तावा आलाय. कुठेतरी जेव्हा तुम्ही आठ लाखात दहा लाखात घर विकत होता तेव्हा आम्ही घर घेतो नाही, आमची परिस्थिती नव्हती. परंतु आज खऱ्या अर्थाने आम्हाला वाटतंय कुठेतरी घर घ्यावा, परंतु घ्यावा फक्त तुमच्याकडून, कारण कोणत्या तरी घराचं काहीतरी चुकीचं बांधकाम झालं तर तुम्ही परत तुम्ही दुरुस्त करू. तर संदीप भाऊनी विचार केला की कुठेतरी आपण शंभर घरांचा प्रोजेक्ट चालू करू की गोरगरीब लोकांना घरं देऊ. निश्चितच लोकांना इथं चाळीस आणि पन्नास लाखात घर घेता येत नाही, परंतु संदीप भाऊने एक विचार केला, वीस लाखापासून तर तीस लाखापर्यंत घर या गरीब लोकांना देऊ, निश्चितच यांना घर होईल, एवढाच आशीर्वाद या लोकांचं घेऊ, याच्या मागचं काही हेतू नाही.
खरं तर पवार कुटुंबियांकडनं या संपूर्ण Satpur परिसरात सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून अनेक लोकांना त्यांची घरं देण्यात आली आणि मला वाटतं आता एक तीस एक वर्षाचा मोठा प्रदीर्घ आतमजली बिल्डिंग, कमर्शियल कॉम्प्लेक्स आणि ती शंभर फुटी रोडला येणाऱ्या काळात हा जेव्हा शंभर फुटी रोड राहील, त्याच्यामुळे मला असं वाटतं की या ठिकाणी लवकरात लवकर ज्यांचं कुटुंब वाढत आहे, अनेक जण आपण या ठिकाणी गेल्या पंचवीस तीस चाळीस वर्षापासून राहतोय.
खरं तर एक अतिशय चांगला प्रोजेक्ट सातपूरकरांसाठी या ठिकाणी संदीप भाऊंनी सुरू केलाय. मला आठवतं मागच्या कुंभमेळ्याच्या वेळेपासून हा शंभर फुटी रस्त्याचा आपला विषय हा चर्चेत आहे, परंतु मी आपल्याला खात्री देतो की मागच्या नाही झाला पण या कुंभमेळ्याच्या आधी हा आपला शंभर फुटीचा रस्ता निश्चितरित्या होईल. जसे शशीभाऊ म्हटले तसं मागून जो आपला मोठा रिंग रोड होणार आहे त्यामुळं दोन्ही रस्त्यांच्या कनेक्टिव्हिटीचा एक मोठा फायदा या ठिकाणी आपल्या सगळ्यांना होणार आहे. आणि त्यामुळं आज जे लोक सगळे या ठिकाणी आपलं घराचं स्वप्न पाहतायत, घर या ठिकाणी घेतायत या कृष्णा हाईट्समध्ये, त्या सगळ्यांना मी एकच सांगतो की आपण केलेली इन्व्हेस्टमेंट ही पोझिशन घ्यायच्या आधी सुद्धा कदाचित दुप्पट होऊन जाईल. एकदा रस्त्याचं जर काम पूर्ण झालं तर निश्चित आपल्या भागातले भाव हे वाढणार आहेत आणि पुढे जाणार आहेत. आणि त्यामुळं आजची इन्व्हेस्टमेंट आपण या घरामध्ये कराल त्याचं वर्ष दीड वर्षामध्ये दुप्पटचं मूल्य हे आपलं होणार आहे. आणि त्यामुळं ही इन्व्हेस्टमेंट आपली अतिशय चांगली आहे. आणि खऱ्या अर्थानं जनसामान्य माणसाला ज्याला महागड्या घराचं स्वप्न परवडत नाही त्याच्याकरता खऱ्या अर्थानं या ठिकाणी वीस लाखात आणि तीस लाखात घराचं स्वप्न हे संदीप भाऊ पूर्ण करतायत. मी त्यांच्या ह्या सगळ्या प्रकल्पाला अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो.
यानंतर Kartiki Construction चे संचालक संदीप पवार यांनी प्रकल्पाविषयी अधिक माहिती दिली.
शंभर कोटी रोड होणं, कारण अशोकनगरला संध्याकाळी प्रचंड अशी गर्दी असते आणि येणं जाणं फार जिकरीचं होतं. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून पवार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स हे लोकांच्या सेवेसाठी आहेत. दोन हजार तीन ते दोन हजार सहा या कालावधीमध्ये एक मोठा प्रकल्प आपण या ठिकाणी केला. त्याचबरोबर Nashik असेल, सिन्नर असेल, संगमनेर असेल, अशा वेगवेगळ्या भागामध्ये पवार बिल्डर्स आपली सेवा देत असतात. आणि आजच्या या पंधरा तारखेच्या पंधरा नोव्हेंबरच्या दिवशी आपल्या सर्वांच्या साक्षीने Shri Krishna Heights नावाचा प्रोजेक्ट आपण या ठिकाणी चालू केलेला आहे. वन बी एच के आणि two B H K luxurious flat या ठिकाणी आपण करतो आणि सकाळपासून अनेक लोकांची रिक्वायरमेंट येते आहे आणि साधारण एक नऊ ते दहा दहा जण आज आहेत.
हा गृहप्रकल्प अशोकनगर Satpur येथील सर्वे नंबर सत्तावीस मध्ये पवार संकुल जवळ आणि शिंदे मळ्याजवळ उभारला जात असून उत्तम कनेक्टिव्हिटी हा प्रकल्पाचा मोठा फायदा मानला जात आहे. Kartiki कन्स्ट्रक्शनच्या या प्रकल्पाबद्दल अधिक माहितीसाठी खालील क्रमांकांवर संपर्क करा. पंच्याहत्तर झिरो सात झिरो नऊ झिरो तीन पंचावन्न, पंच्याहत्तर झिरो सात झिरो नऊ सत्तावन्न पंचावन्न. Shri Krishna Heights, तुमच्या आधुनिक जीवनाची नवीन उंची. Satpur मधील या भव्य गृह प्रकल्पाबाबतची माहिती आम्ही पुढेही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पाहत रहा Nashik मिरर न्यूज.